नमस्कार. तर राज्यात जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे बाजारभाव काय आहे ते बघूयात. सध्या जर स्थिती बघितली तर जे आहे सोयाबीनचे मार्केट जे आहे आपल्याला सध्या एक स्थिर पाहायला मिळत आहे. मागच्या काही दिवसापासून जे आहे सोयाबीनचे बाजारभाव जरी थोडे वाढले असेल तरी मात्र जोरदार वाढ अजून झालेली नाही. सध्या जर बघितलं तर जे लातूरमध्ये सोयाबीनला 4500 रुपये बाजारभाव मिळत आहे. नगरमध्ये जर बघितलं तर अहिल्यानगरमध्ये सोयाबीनला 4300 रुपये. त्यानंतर जर बघितलं तर जे उदगीरमध्ये 4500. जर बघितलं तर जे आहे लासलगाव, नाशिकच्या काही भागात जर बघितलं तर जे आहे सोयाबीनला 4200 रुपये बाजारभाव मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा जर बघितलं तर जे आहे सोयाबीनला जास्तीत जास्त 4200 रुपये, यानंतर जालनामध्ये 4200, धाराशिवमध्ये 4250, यानंतर राहुरीमध्ये 4000, यानंतर नगर जिल्ह्यात तुम्हाला सांगितलं जसं आहे की 4000 ते 4200 ते 300 रुपये बाजारभाव आहे. बाजारभावामध्ये ज्या या ठिकाणी जी मोठी वाढ पाहिजे ती सध्या नाही. कमीत कमी बाजारभाव 6000 रुपये झालाच पाहिजे.